इकडे, इकडे.
डबल एकदा काम काढलेलं आहे.
स्वामी समर्थ मित्रांनो, आम्ही आता खारीन आलेलो आहोत चिंबोरी पकडायला. मी, प्रणाक्ष, अनिश बॅटरीवर आलेलो आहोत. बघूया आता किती आम्हाला चिंबोरी मिळतात ते. पण आज जरा जोर आल्यामुळे चिंबोरी भेटण्याचं प्रमाण आम्हाला कमीच असेल, कारण पाणी वाढलं आहे आणि आम्ही प्रथमच आलो आहोत, कधी आलो पण नव्हतो, पहिल्यांदा आलो. आणि बघूया आता किती मिळतात ते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ.
बारीक मासे किती आहे बा?
मग हे मास टिकली मासे आहेत ना, हे मच्छरदानीमध्ये कधी आलं असतं?
रास होती.
इथं आहे बघ, शाळेजवळ पडलेली, नानीच्या दुकानच्या पाठीमागं. आणू का फटाक्यान जाऊन?
नको. कोण उतरत मला.
ते करणार नाही. बारीक मोठं बघ. कोणाला नाही असं ते पडतं.
पाणी वाढलंय पण ते. होय.
लय वाढलंय पाणी.
पाणी बघ, किती आवरा पाणी नसतं ना, म्हणून ते वरती येत असते.
ते बघ, तो अख्खा पूल दिसतोय, पूलच डुबलाय तो. त्याच्याकडे चिंबोरी राहते ना, खेकडी.
तुझी बघू ना.
नाही, माझी कमी आहे. हे बघ खाली त्याची चिवडा.
दे इकडे ते माझ्या हाताने दे.
घे.
इकडे दे. ही नाही.
मग?
असू.
ठीक आहे. पाणी कमी असायला पाहिजे होतं ना.
म्हणजे तो वरती असता ना.
100% लागलं.
कार असतं मग त्याला पण. म्हणजे वरती नसता ना तो.
पाणी नाही ना.
पुढे नको जाऊ तू.
नको तो.
ही पूल रे. पूल डुबला.
मग?
चल बघ, चल.
पाणी लय वाढले ना, काय बोललो? त्याचं पाणी एवढं नसतं. दिसला?
तुम्ही नका आतमध्ये.
हो ना.
नका आतमध्ये, मी जातो.
मी नाही काढले. कारले. पाणी लईच वाढलं ना रे.
मग तो पूल पण नाही दिसत बघ.
आता किती बंद असेल रे तिथं?
दोन डोकं पण हे दिसलं असते, नका दिसले. मोठा होता.
आता इथे बंद आहे ना रे?
इथं आहे, इथं येऊ वन. आता सगळे जागेत वंड आहे ना नाही.
इकडे लय बंद, इथं खोदलाय ना रे.
खोदला, सगळा खोदलाय, इथंच नाही खोदला.
जिथं पण तिकडे पण खोदलाच. इथं नाही मिळणार वाटते आपल्याला.
इथं इथं जास्त.
माहिती का आपल्याला?
संध्याकाळी टाकून जायचा विषय तेव्हा चला चोप साधा.
तर आमच्या अन्नाचं काम बरोबर. आपलं कसं माहिती आहे काय
झाडाचा तर मग मोठा झाला तर बारका बिरका नको ना.
कुठे गेली?
तो खाली खाली चालला चालला गेला. अरे गेला.
थांब थांब थांब, मला दिसत नाही तर मी कुठे करू?
इथं इथं.
जाऊ दे, थांब.
मला पण दिसले.
गेला माझ्या समोर.
वर, वर तिकडे वर.
इथं वन बाहेर जास्त डायरेक्ट खालती.
पाऊस येतोय ना?
हा.
पाऊस येतोय.
मला नाही.
बघितलंच नाही.
मिळते का आबा?
सगळं उंच आहे इथं.
इथं उंचच आहे. इथं माती जास्त काढली असं वाटतं.
इथं वंड जास्त.
इथं लय आहे ना.
पावसाल्यान किती भरल मग ह्यो? ना पण
मग.
मित्रांनो, चिंबोरा बिलात आहे आणि तो असा काढण्याचा मी प्रयत्न करतोय.
किती मोठा आहे त्या बिल.
इथपर्यंत वाटतं. पाठी गेला तो. आहे का? आहे का?
हाय हाय.
थांब, असू दे पण असू दे तो.
असं का नाही विषय.
नाही तर लावून ठेवतोय ना बाहेर आल्यावर.
एक मिनिट, असं थांब थांब. असं धरून ठेव असं.
मग तेच बोलते, त्याला नाही सोडायचं आता. चालते का त्याला?
नाही नाही.
नाही तो भेटला गवला ना ना आता फेका चालेल तिकडं.
नाही, लय उंच आहे बुवा.
तुला पिल्ली बोलते.
बघ बघ. इकडे इकडे. शूटिंग आहे, शूटिंग आहे.
शूटिंग आहे, कामच काढलाय.
काम.
काढला.
Prashant Sheth Patil रे. कैसा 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 साधा काम नसती, डायरेक्ट हात घालूनच.
हस्ती का वस्ती.
सगळंच आहे.
पण शोधा आता कसं समजलं ना बाबा पावर. हे थांब हे यार, पिशवी नाही आणली.
घाण काढते. अरे पिशवी नाही आणली, डिकीन ठेवायला लागा जाऊन. थांब, पकडू पकडू पकड आता.
बिग आहे ना एकदम.
लेडीज आहे ना ती.
लेडीज आहे की काय ते बघा.
पोरा देते बघ, पोरा देते.
आई चक्क आवाज.
बापा आहे ना.
असू दे, काय काय नाही असं थांब. दोरा बघ बांधायला.
हे माझ्या खिशाने.
एक नंबर काम केलं.
डबल टिबल करून बांधला ह्यो अड्ड्यातून घेतला दोरा बघ, तुझ्या समोर घेतला.
अड्डे तर आहे ना.
हम्म?
कसा आहे बाबा?
कडक कडक.
स्वामींचे आहे ना.
या आईला. हे कसा रावाचा तो?
डबल ट्रिपल करायला लागेल.
मग
नाणीला बघ.
शूटिंग केली का?
मग शूटिंगच चालली. का नाही?
कडकच मिळला आहे ह्यो. आता अजून एक मिळाला पाहिजे.
एक अजून मिळलं जाऊ ना घर.
ए पप्पू, काट काट.
ते काय दिसत?
पंचू, काठी बघ हे. काठी बघ अशी.
चल इकडं.
माझी चप्पल गेली खूप आता.
पडलं असतं, मिळायची पण उडी आली असती.
आली असते, काढलेली असते.
देव देव बघ, देव बघ. ये घुसतो कुठं? घुसला पंचू, घुसलास का? ते सुक्यानास डबल एकदा काम काढलेलं आहे.
कडक कडक काम. 26, 25 काटा आपलं काम कसं?
नाही, 20 आहे ह्यो, 20 आहे.
26.
20 आहे, बारका आहे.
तरी पण
डायरेक्ट स्टॉप होता लाचचे.
हा, याला पावर आहे चालेल्या.
मोठ्याची पेक्षा का?
मित्रांनो, दोनच चिंबोरी सापडले. पाणी जास्त असल्यामुळे चिंबोरी काय जास्त सापडले नाही. बघूया, नेक्स्ट टाइम आपण पुन्हा येऊ.
पलाल तीन तीन.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
अरे होता.
चिंबोरी तयार झालेले आहेत.